जे हृदयस्पर्शी आपण जे सत्कार केला, माझं जे कौतुक केलं, मला जे ऊर्जा देण्याचं काम या बौद्धविहारातून त्या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना माझ्यापेक्षा जास्त इथं वरिष्ठ या ठिकाणी आहेत. वैशाली बुद्धविहाराचा इतिहास, भूगोल, वर्तमान तुम्हा सर्वांना माहिती आहे. मी त्या खोलामध्ये जात नाही, पण हे वैशाली बौद्धविहार एक ऐतिहासिक बौद्धविहार त्या ठिकाणी आहे. आंबेडकरी चळवळीचं शक्तिस्थान म्हणलं तर वावगं त्या ठिकाणी ठरणार नाही. हे शक्तिस्थान वैशाली बौद्धविहार त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून केशवरावजी, तुमच्या माध्यमातून या भागातील सर्व उपासकांना चांगले संस्कार भंतीजीच्या मार्गदर्शनाखाली, उपगुप्त भंतीच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण करतायत. खरंच म्हणजे खूप मोठी गोष्ट आपल्या हातून त्या ठिकाणी घडते. आता आम्ही भंतीजी सहज एक मनमोकळी चर्चा करत होतो की साध्या साध्या गोष्टीला केशवरावजी स्वतःच त्या ठिकाणी उठायचे, त्या सगळ्या टीमला सोबत घेऊन बारीक बारीक गोष्टीला सुद्धा स्वतःच ते काम करतात तर आम्हाला त्या ठिकाणी दिसत आहेत. म्हणून धम्माचं कार्य करणं एवढं सोपं त्या ठिकाणी नाही. आणि म्हणूनच तुमच्या सर्व या कार्याला मी पहिल्यांदा एक लोकप्रतिनिधी, एक धम्मसेवक म्हणून सुद्धा मी सलाम सुद्धा या ठिकाणी मी करतो. आज समाज बांधवाच्या सहकार्याने, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने माझ्या सामाजिक जीवनामध्ये मला अनेक संध्या या ठिकाणी प्राप्त झाल्या. हा तर घरातला सत्कार आहे. केशवरावजी सातत्यानं मला लंडनमधून आल्या आल्या किंवा लंडनमध्ये असतानाच फोन करत होते की भाऊ, आल्या आल्या पहिल्यांदा वैशाली बौद्धविहाराचा सत्कार घ्यायचा आणि नंतर पुन्हा इथून तुम्ही कुठे करायचं, तुमचा सत्कार होईल तिथं होईल. पण खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आदरणीय भंते पयानंदजी सुद्धा या शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं धम्मकार्य करण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. सातत्यानं मोठ्या रॅल्या, अनेक चांगले उपक्रम त्यांच्या हातून त्या ठिकाणी घडतायत. खरंच मी उपगुप्त महाथेरोजीचं एक उपासक म्हणून मला त्यांचा अभिमान वाटतो, गर्व वाटतो.
या मराठवाड्यामध्ये जर धम्म कार्याला जर कुणी चालना दिली तर ते फक्त आणि फक्त उपगुप्त महाथेरोंच्या प्रेरणेमुळे त्या ठिकाणी मिळते. तुम्हाला सांगतो, अनेक छोट्या छोट्या गावामध्ये बुद्धविहार त्या ठिकाणी उभा राहते. आम्ही सभागृहाच्या माध्यमातून आम्ही विहार त्या ठिकाणी उभा करतोय. प्रत्येक उपासक उपासिका ज्या ज्या वेळेस ते त्यांना वेळ असतो त्या त्या वेळेस तिथं वंदना घेण्याकरता किंवा संस्कार घेण्याकरता सुद्धा त्या ठिकाणी जात असतात. म्हणून भंतेजी, तुम्ही सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन करत राहा. तुमच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही त्या ठिकाणी काम करू. इथं आज केशवजी कांबळे चांगल्या पद्धतीने काम करतायत. आज विनोदजीचा सुद्धा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. विनोदजींनी विधानसभा त्या ठिकाणी लढवली. परवा मला वाटतं की बरकतनगरच्या कार्यक्रमामध्ये मी गेलो होतो. अनेक मुस्लिमचे बांधव, अनेक इतर समाजातल्या बांधवांनी विनोद भाऊचं कौतुक त्या ठिकाणी केलं आणि मी त्यांना एक भावाचा सल्ला त्या ठिकाणी मी दिला, कारण विनोदजी माझ्यापेक्षा छोटे आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीचं काम करून त्यांनी विधानसभा लढवली आणि मला वाटतं 20,000च्या किती विनोदजी, 26,000, म्हणजे 20,000च्या पुढे आतापर्यंत अपक्ष उमेदवाराला कधी मतं पडली नव्हती, एवढं मतं घेण्याचं काम एकट्या विनोदजीने त्यांच्या हिमतीवरती त्या ठिकाणी केलेलं आहे. ती समाज बांधवाची ताकद त्या ठिकाणची होती. पण ज्या ज्या वेळेस एखादा समाजातला कार्यकर्ता कुठल्याही निवडणुकीला उभा राहतो आणि चांगल्या पद्धतीचं काम करतो, त्याच्या पाठीमागं समाज बांधवांनी सुद्धा उभा टाकलं पाहिजे. पण मला खूप आनंद वाटला आज. अनेक महाराष्ट्रामध्ये माझे सत्कार होत आहेत, पण इथं आल्यानंतर माझ्या आईनं, माझ्या वडिलांनी सत्कार केला असं मला या ठिकाणी जाणवलं. आणि म्हणून मी माझ्या समाज बांधवांनी जे जे काही मला भविष्यामध्ये सूचना करतील त्या सर्व सूचनेचं पालन मी त्या ठिकाणी करेन, हा विश्वास, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देतो. आणि म्हणून सातत्यानं हे संस्कार शिबिर बाळासाहेब आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहेत आणि प्रत्येक गावात सुद्धा त्या ठिकाणी व्हायला पाहिजे अशी सुद्धा भावना माझी त्या ठिकाणची आहे. म्हणून पिडगे साहेब, मी आता कमिशनर मॅडमशी माझं त्या ठिकाणचं बोलणं झालेलं आहे. वैशाली बौद्धविहारला आता मी या डीपीसी मध्ये पर्यटन स्थळाचा दर्जा मी त्या ठिकाणी देतो आणि त्याचा ठराव सुद्धा महानगरपालिकेकडे त्या ठिकाणी येईल. आणि म्हणून आता ह्या ग्रंथालयाच्या फर्निचरसाठी आणि जे काही काम राहिलं असेल, आपल्याकडं दलित वस्तीचा निधी प्रचंड मोठा त्या ठिकाणी आहे. आणि मग त्या निधीमधून 5-25 लाख रुपये म्हणजे काहीच नाही, तुम्हाला सांगतो, 5-25 लक्ष रुपये या वैशाली सार्वजनिक बौद्धविहारला आपण देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो मी तुम्हाला. आणि याचा लगेच प्रस्ताव आपण कमिशनरच्या मार्फत कलेक्टर ऑफिसमध्ये 17ला आपली DPC त्या ठिकाणी आहे, त्या बैठकीमध्ये तुम्ही तो प्रस्ताव त्या ठिकाणी आणा, त्याला सुद्धा मंजुरी देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करूया. उपगुप्त महाथेरो बंदीच्या आदेशावरून, पयानंद बंदीच्या सूचनेवरून आपण सातकर्णीला सुद्धा पर्यटन स्थळाचा दर्जा आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून त्या दर्जा दिल्यानंतर प्रस्ताव आपण जर आता खरं तर चांगल्या आर्किटेक्चर आपण सांगितलं ते करतायत, मेहनत करतायत बंतीजी. जर चांगल्या आर्किटेक्चर कडून एकदाच मोठा प्रस्ताव किती कोटीचा असू द्या, हे काय वैशाली बुद्धविहार बंतीजीने सांगितलं पत्राचं शेड होतं, टप्प्याटप्प्यानं आज झालं. मलाकडं पॉवर होती म्हणून ते एका टप्प्यात केलं मी, पण आता मी पॉवरमध्ये आहे. आपण पॉवरफुल माणसाला धम्म परिषदेला आपण त्या ठिकाणी बोलू, तो प्रेझेंटेशन त्याच्या समोर त्या ठिकाणी आपण बंतीजी खूप चांगल्या शब्दामध्ये ते मांडतात आणि ते एकदा मांडल्यानंतर त्यांच्यामध्ये एवढी शक्ती आहे की त्यांना कुणी नाही म्हणत नाही, तुम्हाला सांगतो. आणि म्हणून त्या तिथं प्रेझेंटेशन झाल्यानंतर एकदा जर सातकर्णीला जर भव्य दिव्य असं आपलं स्थळ जर त्या ठिकाणी निर्माण झालं, खरं तर पानगावला सुद्धा चांगल्या पद्धतीचं आपल्या आचार्यजींनी काम त्या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं सुद्धा कौतुक या ठिकाणी मी करतो. आणि हे दोन्ही कामं पिडगे साहेब आपल्याला लागलीच त्या ठिकाणी आपल्याला करावं लागणार आहेत. आणि म्हणून विनोदजी आपण सातत्यानं काम करा, सचिनजी, नवनाथजी, ज्याला ज्याला कुणाला समाजकारणामध्ये राजकारणाचं जर येड असेल तर समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं काम केलं पाहिजे. अनेक नगरसेवक होऊन गेले, अनेक आमदार त्या ठिकाणी होऊन गेले, पण त्यांच्या नशिबामध्ये हे काम करण्याची संधी त्यांना प्राप्त झाली नाही. काही लोक निगेटिव्ह भावनेमध्ये त्या ठिकाणी जात असतात, सातत्याने निगेटिव्ह बोलतात त्या ठिकाणी सांगतो. एक गोष्ट मला सांगण्याची या ठिकाणी राहून गेली, आपल्याला आंबेडकर पार्कमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 72 फुटी पुतळा त्या ठिकाणी आपल्याला उभा करायचा आहे. त्या पार्कला सुशोभीकरण आपल्याला त्या ठिकाणी करायचंय, त्याचं टेंडर सुद्धा त्या ठिकाणी निघालेलं आहे. पण मी समाज बांधवाला बंदीजी परत एकदा समाजातले प्रमुख भंतीजी सगळ्यांना मी बोलून घेऊन कलेक्टर, SP, महानगरपालिकेचे कमिशनर या सगळ्यांसमोर त्याचं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी होणार आहे. आणि प्रेझेंटेशन झाल्यानंतर जर काही तुमच्या सूचना त्या ठिकाणी असतील तर आपण त्या ठिकाणी आपण दुरुस्ती त्या ठिकाणी आपण करू आणि एक भव्य दिव्य लातूरच्या मध्यभागी बाबासाहेबांचा एवढा मोठा पुतळा सुद्धा त्या ठिकाणी उभा करण्याकरता आपण त्या ठिकाणी आपण प्रयत्न करतोय. राज्य शासनाच्या वतीनं 10 कोटी रुपयाचा निधी सुद्धा त्याला प्राप्त त्या ठिकाणी झालेला आहे. आणखीन काही निधी लागत असेल तो सुद्धा निधी परवाच विनोदजींनी आम्हाला एक निवेदन दिलं, मला आणि अभिमन्यू पवारजीला. आम्ही ते लगेच मुख्यमंत्र्यांच्या कानावर त्या बैठकीमध्ये आम्ही मांडलं आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे. आणि म्हणून तिथं सुद्धा चांगल्या पद्धतीचं एक स्मारक त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून समाज बांधवांनी जे काही ज्याला व्हिजन आहे, ज्याला उत्सुकता आहे, त्या मिटिंगला त्या ठिकाणी उपस्थित तुम्ही राहावा आणि आपल्या ज्या काही सूचना असतील त्या सुद्धा त्या ठिकाणी मांडण्याचं काम आपण त्या ठिकाणी करा. परत एकदा मी मनापासून आदरणीय केशवराजी तुमचं, वैशाली सार्वजनिक बुद्धविहाराचे सर्व पदाधिकारी, सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि सर्व समाज बांधवातील माझे सर्व मार्गदर्शक यांनी जो माझा एकदम अंतःकरणातून सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना नतमस्तक या ठिकाणी होतो.